नमस्कार, या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आयुर्वेदात अशा अनेक औषधी दडलेल्या आहेत ज्या आपल्या अवतीभोवती अगदी सहज मिळू शकतात. त्यातीलच एक म्हणजे कोरफड. कोरफड हे नाव आपल्या सगळ्यांना परिचित आहे. याला हिंदीमध्ये घृतकुमारी, इंग्लिशमध्ये ॲलोवेरा आणि मराठीमध्ये कोरफड म्हणून प्रसिद्ध असलेली औषधी वनस्पती म्हणून परिचित आहे. कोरफडीचा गर त्वचेच्या सुंदरतेसाठी, सौंदर्यासाठी आणि आरोग्यासाठी लाभदायक आहे. शरीराच्या आतील अवयवांसाठी जितकी लाभदायक आहे तितकीच बाहेरील त्वचेसाठी देखील प्रभावी ठरते. कोरफडीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीमायक्रोबियल असे गुणधर्म आढळतात. तसेच vitamin A, vitamin K, B1, B2, B3, B6, vitamin C, vitamin E आणि फोलिक ॲसिड हे देखील घटक आहेत. तसेच कोरफडीचा रस हा अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे कोरफडीचा ताजा गर किंवा सुकलेला गर या दोघांचा वापर अनेक रोगांवर केला जातो. अपचन होत असल्यास कोरफडीचा गर हळद आणि सैंधव मीठ एकत्र करून घेतल्यास त्रास कमी होतो. त्वचेवर भाजल्याचे किंवा चटका लागण्याचे व्रण, डाग असतील तर त्यावर कोरफडीचा गर लावावा. हातापायाची आग होत असल्यास कोरफडीचा गर लावावा, शरीराला थंडावा मिळतो. शौचास साफ नसल्यास कोरफडीच्या 5 मिलीलिटर रसात अर्धा चमचा मध घालून रोज सकाळी नाश्त्यापूर्वी घ्यावा. त्यामुळे पोट साफ होते आणि सोबतच भूक देखील वाढते. डोळे येणे, मूळव्याधीची आग किंवा ठणका मार लागून रक्त साकळणे, भाजलेल्या जागेची आग होणे अशा विकारांत कोरफडीचा गर बाहेरून लावल्याने खूप उपयोगी होतो. धन्यवाद.